तर मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहे मार्कंड पर्वतावरती. तुम्हाला आम्ही वरती जाऊन ते सौम्य असे दर्शन देणार आहोत. निसर्गरम्य असे वातावरण आहे, खूप भारी. चला तर तुम्हाला आम्ही दाखवतो, चला. ते बघा मित्रांनो, तिथे मार्कंड पर्वत आहे. ते त्या पर्वताच्या सर्वात मोठ्या शिखरावरती मार्कंड ऋषीचे मंदिर आहे. आम्ही चाललेलो आहोत आता. तर बघा मित्रांनो, इथं आपले बजरंगबली महाराजांचं मंदिर आहे. इथे मार्कंडे पर्वत क्षेत्र पर्यटन इथं बोर्ड दिलेला आहे. असे तुम्ही इकडच्या रस्त्याने इथून किंवा इकडच्या मुळाने बारीने येऊ शकतात. आता आम्ही चाललो आहे, चला मग आमच्यासोबत. तर बघा मित्रांनो, इकडून मुळाने बारी आहे. इथं आपले महादेव बाबाचं मंदिर आहे. इथून आपण सुरुवात करणार आहोत वरती चढायला. असे वरती जाऊन त्या रस्त्याने तिथून वरती जाऊन आणि इकडं मग आपले मार्कंडे पर्वत आहे. तर चला आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवतो. तर तुम्ही नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका.
बस मित्रांनो, आपण आहे ना मार्कंड ऋषीचं दर्शन घेऊ. तर चला दर्शन घेऊ.
तर बघा मित्रांनो, उंच उंच पर्वतांच्या रांगा इथे आहेत. सर्वात भारी वातावरण असे आहे, निसर्गरम्य. बघा इकडे खाली बाबापूर गाव आहे, इकडच्या खालच्या साईडला मुळाने बारी आहे, त्याच्या खाली मुळाने गाव आहे. त्यामुळे या क्षेत्राला असे मुळाने बारी म्हणून ओळखले जाते. तर असे निसर्गरम्य तुम्ही वातावरण पाहू शकता. ते मन बहरेल असे वातावरण झालेले आहे मित्रांनो.
मित्रांनो, मार्कंडे पर्वती भाविक आलेले, तर त्यांना विचारूयात आपण कसं काय वाटतं इथे येऊन. बोला.
इथं आल्यावर खूप छान वाटतं आणि इथलं जे वातावरण आहे खूप निसर्गरम्य वातावरण आहे. आम्ही प्रॉपर मनमाडून आलोय, मनमाड नागापूर. इथं आल्यानंतर असं कुठेतरी एक मनाला शांतता वाटते की आपण देवाच्या दर्शनाला आलोय आणि वातावरण पाहून असं वाटतं की देवाच्या दर्शनात तिथंच थांबावं आणि तिथंच देवाची भक्तीवर करावं असं, कारण वातावरण खूप छान आहे आणि परिवारासहित आम्ही आलो इथं दर्शनासाठी.
पाहू शकता मित्रांनो तुम्ही, त्यांचे पूर्ण परिवारसह आलेले आहेत ते. तर इथं तुम्ही पाहू शकता.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर बघा मित्रांनो, कसं धुक्याचं वातावरण झालेलं आहे. पूर्ण वरती डोंगराचे क्षेत्र पूर्ण झाकून गेलेले आहे. तिकडे पुढे आपण सप्तशृंगी मातेचं मंदिर पाहू शकतो, तिथे पण पूर्णपणे धुके आलेले आहे. तसेच आमचे दोन मित्रपरिवार अजून आलेले आहेत. आता आम्ही पुढे चालतो, तुम्ही नक्की पुढे बघा. तर बघा मित्रांनो, किती धुका आलेला आहे. वरती मंदिर पूर्णपणे झाकावून गेलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती भारी वातावरण असे झालेले आहे. कधी पाणी येण्याची शक्यता आहे. हवा पण खूप जोरात चालू आहे इथे. ते बघा पुढे श्री सप्तशृंगी मातेचे मंदिर, तरी तुम्ही पाहू शकता. बघा आता धुकटी गायब झालेली आहे, त्यामुळे थोडे मंदिराचे दर्शन आपल्याला भेटू राहिले. इथे खाली आश्रम आहे, त्या आश्रमामध्ये आता आम्ही चाललेलो आहे. तुम्हाला तिथले देवी देवतांचे तुम्हाला मूर्ती दर्शन करतो आम्ही. चला मित्रांनो, जांभूळ पिकलेली आहे इथं आश्रमाच्या बाहेर असलेली. बघा किती जांभूळ पडलेली आहे वारा वायदनामुळे. हे बघा, इथून आश्रमाचे द्वार चालू होते. मस्तपैकी इथं त्यांनी पर्यटनासाठी त्यांनी झाडे लावलेले आहेत. पाहू शकता इथं त्यांची कुटी आहे. बघू शकता इथं किती भारी गार्डन बनवलेले आहे त्यांनी. इथं बसण्यासाठी बाकडे लावलेले आहेत. पाहू शकतो मित्रांनो, तुम्ही मच्छी दर्शन घेतले होते. आता आम्ही चाललेलो आहे तिथं कुंडावरती स्नान करण्यासाठी. तिथे बादली नसल्यामुळे आम्ही इथं आश्रमामध्ये बादली घेण्यासाठी आले होतो, पाणी काढण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता किती भारी वातावरण झालेलं आहे. तरी पाहू शकता मित्रांनो, आता इथं ते कुंड आहे. त्या तिकडच्या रस्त्याने आम्ही आलेलो होतो, पण फक्त आम्ही इथं बादली घेण्यासाठी इथं त्या आश्रमामध्ये आलेलो होतो. तर पाहू शकता मित्रांनो, इथं आता रामकुंड आहे. इथं स्वतः मार्कंड ऋषींनी पाणी स्थापित केलेलं आहे भाविकांच्या आंघोळीसाठी. शुद्ध पाणी असते इथे. जर तुम्ही इथे आंघोळ केल्यावर तुम्हाला कोणत्याही शरीराचे रोग किंवा कोणत्याही शरीराचे आजार असेल तर ते या पाण्यात स्नान केल्यामुळे नीट होऊन जाते. वरती आपण पाहू शकता तिथे पण कुंड आहे. आम्ही तुम्हाला वरती गेल्यावर त्याचेही दर्शन दाखवू.
तर बघा मित्रांनो, आमचे इथे दर्शन झालेले आहे. आम्ही थोडे पूजा करत होतो, त्याच्यामुळे आम्हाला थोडा वेळ झाला. तर पाहू शकता आता किती ऊन पडलेले आहे. आता दर्शन पण एकदम मोकळे भेटू राहिले. बघा हे बाकी सगळे पुढे चालते आहेत, सगळ्यांचे दर्शन झालेले आहे. आता आम्ही पुढे तिथे अजून मंदिर आहे छोटे, तिथे आम्ही चाललेलो आहे. बघा तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे नाथबाबांचे मंदिर आहे. इथे होम हवन केले जातात. इथे खाली उंबराचे झाड आहे. तिथे नाथ भक्त किंवा जे गुरुवर्य असतात ते इथं येऊन तपस्या करतात. तर पाहू शकतो मित्रांनो, आता आपण निघालो आहे गोरक्षनाथांच्या गुफाकडे. तर तुम्हाला आम्ही पुढे जाऊन दाखवतो गोरक्षनाथांची गुफा. तर चला, पाहू शकतो मित्रांनो, आपण इथून आपल्याला श्री मार्कंडेय ऋषींचे मंदिर इथून एकदम मोकळे दिसत आहे. मार्कंडेय ऋषींनी जेव्हा सप्तशृंगी माता तिथे गडावरती येणार होती तेव्हा त्यांनी मातेला वचन दिले होते की व तुझ्या समोरच माझे मंदिर राहील व माझे मुख तुझ्या मंदिराकडे राहील. त्यामुळे श्री सप्तशृंगी माता त्या डोंगरावरती जाऊन वरती त्यांनी स्थापना झाली आहे. तर पाहू शकता किती मोकळे वातावरण तिथे दिसत आहे. पूर्ण गडाचे आपल्याला इथून पूर्ण दर्शन होते आहे. तरी तुम्ही आता पुढे चला. पाहू शकता मित्रांनो, सप्तशृंगी मातेच्या इथे एका बाईने नवस घेतले होते. तिला मूल बाळ प्राप्ती होत नव्हती, त्यामुळे तिने नवस घेतले होते की जर आंबे हे सप्तशृंगी माता जर माझ्या पोटी जर एखादी संतान प्राप्ती झाली तर मी तुझा कडा खेळेल. तर तिला जेव्हा संतान प्राप्ती झाली होती तर त्या तिथे तुम्ही पाहू शकता त्या शीतकड्यावरून तिने बैलगाडी तशा मार्गाने खाली उतरली होती व सप्तशृंगी मातेचा नवस पूर्ण केला होता. तर अशा प्रकारे इथे नवस पण पूर्ण होतात. तर पाहू शकता मंकी पॉइंट आहे. तर तिथं भाविक जण जेव्हा सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला येतात ना, तिथं मंकी पॉइंट म्हणून ओळखलं जातं. तिथं खूप सारे माकडे येतात, तर तिथं भाविक फोटो काढण्यासाठी तिथे थांबतात व तिथं निसर्गाचे एकदम येतात. इथं पर्वत रांगाचे दर्शन घेतात.
तर जाऊयात आपण गुफाकडे.
जाऊयात आपण गुफाकडे, चला. तर पाहू शकता मित्रांनो, इथं मार्कंड ऋषीच्या पर्वतावरती पाण्याचा झिरा उत्पन्न झालेला आहे. जेव्हा भक्तजन इथे फेरी मारायला येतात तेव्हा त्यांना पाणी पिण्यासाठी इथे जागा आहे. तर डोंगरातली पाणी झिरपून खडकाच्या मार्गातून इथे झिरपून पाणी येते. स्वच्छ पाणी असल्यामुळे भाविकजन इथे पाणी पिऊ शकतात.
आणि इथं उंबराचे झाड असल्यामुळे त्याला आपण उंबर झिरा सुद्धा सांगू शकतो. इथे खूप सारे प्राणी पण पाणी पिण्यासाठी येतात. आता सध्या नाही आहे. जेव्हा आम्ही तिथून मागून येत होतो तेव्हा इथे खूप सारे पक्षी बसलेले होते. आता ते उडून गेले आमच्या आल्यामुळे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इथं जिरा आहे. तुम्ही कधी जर आले तर तुम्ही इथं पाणी पिऊ शकता. स्वच्छ पाणी आहे एकदम.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपण गुहामध्ये चाललेलो आहोत.
तर चला तर मग आपण आता गोरक्षनाथांच्या गुफेमध्ये आपण प्रवेश करत आहोत. चला. आदेश बाबा. तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहे गुफेमधून आपण बाहेर आलेलो आहे. तेव्हा पाणी येत होतं त्याच्यामुळे आम्ही गुफेमध्येच बसलेलो होतो. आता वातावरण थोडे मोकळे झाले आहे, तर आम्ही आता चाललो आहे. तर चला. तर पहा मित्रांनो, आता आम्ही इथून आपण सुरुवात केली होती फेरी मारण्यासाठी. आपण तिकडून त्या मागच्या गोरक्षनाथांच्या गुफामध्ये गेलो होतो. तिकडून आता पूर्ण पर्वताला फेरी मारून आणि आता आपण पुन्हा इथं आलेलो आहे. तर इथेच आपण आता व्लॉग संपवणार आहे. तर तुम्ही चॅनलला नक्कीच फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला व्हिडिओ पाहून कसे वाटले तुमचे मत नक्की सांगा व पुढील व्हिडिओ कोणत्या जागेवरती यावे याची सुद्धा तुम्ही कमेंटमधून माहिती देऊ शकता. तर भेटू आपण पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये.